घराणेशाहीमुळे देशाचं नुकसान, पंतप्रधानांच्या वक्तव्यावर उद्धव ठाकरे म्हणाले, गद्दारांची घराणेशाही प्राणप्रिय. कल्याण डोंबिवलीत असलेल्या गद्दारांच्या घराणेशाहीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलले नाहीत. ती घराणेशाही चालते का? गद्दार लोकप्रिय आणि त्यांची घराणेशाही प्राणप्रिय, हा सगळा बोगसपणा आहे. घराणेशाहीवर एक घरंदाज माणसाने बोलले चांगले, अशी जोरदार टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केली. ते मातोश्री येथे पत्रकारांशी बोलत होते. काल नाशिकमध्ये पंतप्रधान मोदींनी घराणेशाहीमुळे देशाचे नुकसान झाल्याचे वक्तव्य केले होते. या वक्तव्याचा ठाकरेंनी समाचार घेतला. पंतप्रधान मोदी यांना टोला लगावताना उद्धव ठाकरे यांनी म्हटले की, पंतप्रधान मोदींनी अटल सेतूचे लोकार्पण केले, पण तिथे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा फोटो नव्हता. आताही श्रीराम मंदिरात रामाची मूर्ती असेल का नाही याची चिंता आहे. त्यामुळे अयोध्येतील राम मंदिरात स्वतःची नव्हे तर प्रभू श्रीरामांची मूर्ती लावा. उद्धव ठाकरे म्हणाले, कारसेवक बाबरीच्या घुमटावर चढले नसते तर आताची लोक श्रीराम मंदिराच्या शिखरावर झेंडे लावू शकले नसते. झेंडे लावायला अनेक जण येतात, पण लढण्याची वेळ होती तेव्हा कुठे होतात? उद्धव ठाकरे म्हणाले, माझ्या मनात प्रेरणा येईल तेव्हा मी नक्की अयोध्येला जाणार आहे. श्रीराम मंदिर कुणाची खाजगी मालमत्ता नाही, प्रभू श्रीराम सगळ्यांचे आहेत.